सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय संविधान जय भारत जय पॅन्थर काँग्रेसनी भारतीय संविधानाचा वापर करून ह्या निवडणुकीमध्ये यश संपादन केलेलं आहे आणि काँग्रेसचे आमचे बलवंत वानखडे आमच्या समाजाचे अमरावतीचे खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत आणि बलवंत वानकडे बोलतात का आम्ही या देशाचं संविधान वाचवण्यासाठी काँग्रेसमधून आम्ही खासदारकी लढत आहोत परंतु एक अमरावतीमध्ये एक बॅनर तिथले आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी ते लावलेलं आहे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलात तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कुठल्याही प्रकारचे दिसत नाही आहे हा जो बॅनर आहे त्याच्यामध्ये महामानवांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठल्याही प्रकारचा फोटो त्याच्यामध्ये दिसत नाही आहे म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही देश वाचवता का खऱ्या अर्थाने तुम्ही संविधानाचे रक्षक आहात का हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे यशोमतीदाई ठाकूरने लास्ट टाइम देखील जेव्हा नागपूरच्या दीक्षाभूमीचा प्रोग्राम होता तेव्हा देखील त्यांनी त्या बॅनरची विटंबना केलेली एक साईडला बुद्धांचा सा फोटो एक साइडला देवाधर्माचा फोटो आणि एक म्हणजे कम्पॅरिझन देवांशी केलेलं बुद्धांच्या फोटोशी आणि आता देखील स्वातंत्र्य दिनाचा बॅनर त्यांनी लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही ना ना ही फार मोठी शोकांतिका आहे फक्त आपल्या मतांचा वापर हे करतात आणि एकदा निवडून गेले का कोण बाबासाहेब यांना आठवत नाही तर माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की तेव्हाही बाबासाहेबांनी सांगितलेलं काँग्रेसचे जलतं घर आहे आणि याच्यापासून लांब राहा आणि ह्यांनी पुन्हा ते दाखवलं म्हणजे फक्त आपल्या मताचा वापर करण्यासाठी आपल्या भावनेशी खेळतात आणि हे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना माहिती आहे म्हणून बाळासाहेब आंबेडकर ह्या हरामखोरांपासून धात लांब आहेत हे कधीही आपल्या समाजाचा घात करतील हे बाळासाहेबांना माहिती होतं म्हणून बाळासाहेबांनी यांच्याशी युती केलेली नाहीये आणि यांच्या निवडून आल्यानंतर यांनी यांचे रंगरूप दाखवायला सुरुवात केलेली आहे यशोमती ताई ठाकूरना आव्हान करतोय आम्ही का तुम्ही हा जातीवाद कितपर्यंत करता आमच्याशी तुम्हाला बाबासाहेबांचा फोटो चालत नाही का फक्त आमच्या जयंत्या असल्या रॅली असल्या तिथं फक्त झेंडा घेऊन मिरवण्याचं काम तुम्ही करता आमच्या भावनेशी केल्याचं काम करता कशा काय आमदार होता तुम्ही बघतो आम्ही पण या माध्यमातून माझ्या तिथल्या सर्व मतेवर भगिनं बंद, भग बंधू भगिन्यांना आव्हान करतोय की या दाई ठाकूरला जाब विचारण्याचं काम तुम्ही करा जय भीम